आज पर्वकाळ संक्रांती एकादशीच्या निमित्तानं सर्वजण सेलूकर, सेलू परिसरातील तसेच एक दोन तालुक्यातील सर्व मान्यवर या माझ्याकडेच का मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आपल्याला कार्यक्रम तर आपला 12 मार्च ते 19 मार्च रोजी संपन्न होणार आहे. त्यापूर्वी जागेची निश्चिती आवश्यक होती आणि ती जागेची निश्चिती करण्याकरता आज सर्वानुमते सर्व सेलूकर असतील, सेलू परिसरातील मंडळी असतील, हे आज सर्व उपस्थित आहेत. सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या साक्षीने आपण मयुरी पार्क, सातवाना रोड ही जागा सर्वांच्या, एकाच्या कोणाच्या येणं नाही तर सर्व आहे, सर्वांच्या उपस्थितीमध्ये ती आपण फायनल केलेली आहे, निश्चित केलेली आहे. सर्वांची संमती आहे. संमतीदर्शक सर्व रामकृष्ण हरी घालतील. म्हणा रामकृष्ण महाराज
की जय.
आता आपण सगळे फोटो इकडे.